नमस्कार भावांनो, मौजे कोळे मैदानाला आता सुरुवात झालेली आहे. तर बरेच आता कमेंटद्वारे, व्हॉट्सअपद्वारे अ, विचारत आहेत. एकच चर्चा जास्त सर्वात मोठी ती म्हणजे मथुर मैदानात आलाय का? रात्रभर सगळेजण म्हणत होते, कोण व्हिडिओ टाकत होते की ते अ, निघालेला आहे टेम्पो, कोण सांगतोय शंभर टक्के पळेल. पण आपण खात्रीशीर अपडेट कालच दिली होती, काल दुपारी देखील दिली होती, पुन्हा एकदा देतोय अपडेट. त्याआधी आपण पैरे पुन्हा एकदा जाणून घेऊया. काल मी पैरे सांगितले होते, तर हे पैरे आपण पुन्हा एकदा जाणून घेऊया. तर भावांनो, मला एक अजून एक नवीन जोडी कळतोय, ती म्हणजे अ, रैना आणि निमगावचा सावकार ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. रैना आणि निमगावचा सारखा सावकार, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि अ, पंढरी शेठ फडके यांचा सर्जा ही जोडी पलताना दिसणार आहे. कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि अ, सर्जा दादा सरकार यांचा ही जोडी पलताना दिसणार आहे. लखन आणि पुसेगावचा लक्षा, पुसेगाव हिंदकेसरी लक्षा आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून अ, ओळखला जाणार लखन आणि लक्षा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. वाटेगावचा बादल आणि शिवाय ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. कंदूरचा राजा आणि एम एम नाना यांचा राजा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. दॉर्लीचा हरण्या सहाशे बावीस आणि सुंदर बॉस ही जोडी आपल्याला पलताना दिसेल. दॉर्ली दॉर्लीचा हरण्या सहाशे बावीस आणि सुंदर बॉस ही जोडी चांगली जमलेली आहे, त्यामुळे ही जोडी सुद्धा टॉपमध्येच पळेल. ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि भावांनो, अ, बकासूर बकासूर तर कोळे मैदानात दाखल झालेला आहे. बकासूर आणि त्याच्या दावणीतील महाराज हे दोघेही ता- दाखल झाले. मी मगाशी पोस्ट टाकली, बकासूर कोळे मैदानात दाखल. काल बरेच चर्चा करू लागले की चिठ्ठी नाही निघाली, त्यामुळे बकासूर नाही. अ, बकासूर मोहिल चिटच्या नावाने पळत असतो, त्यामुळे बकासूर नाही. कोण म्हणत ते वीर यात्रा आहे. तर मी कालच अपडेट दिली होती की अ, वीर यात्रा आहे, मान्य आहे, पण आज बकासूर कोळे मैदानात पळेल आणि मैदान पळून झाल्यानंतर संध्याकाळी सर्वजण वीर यात्रेला तसेच जाणार आहेत. मी कालची अपडेट दिली आहे, पुन्हा एकदा तेच सांगतोय, वीर यात्रेला संध्याकाळी जाणार आहेत आणि बकासूर आपला पळणार आहे आज. आणि भावांनो, अ, श- बैलगाडा क्षेत्रातील रॉकेट घोट सर्जा देखील कालच रात्री पहाटे निघालाय तीन वाजता, आता थोड्या वेळ दाखल होईल. आणि घोट सर्जाचा पायरा अजूनपर्यंत कळत नाही, अ, त्यामुळे मी काल देखील म्हटलं होतं की मला अंदाज वाटते बकासूर आणि घोट सर्जा असू शकतो किंवा बकासूरचा पायरा नवीन चेहरा देखील असू शकतो, पण अजूनपर्यंत घोट सर्जाचा पायरा कळत नाही, कारण की बाकी जेवढे टॉप आहेत टॉप पायऱ्यांचे पैरे समजलेले आहेत, त्यामुळे घोट सर्जा राहिलेला आहे, म्हणून बकासूर घोट सर्जा अंदाज वाटतोय, नाहीतर नवीन चेहरा असू शकतो. आणि मथुर मथुर भावांनो, मी अ, काल दोन वेळा व्हिडिओ टाकल्या, मथुरची आतापर्यंत हीच अपडेट आहे, मथुर नाही पळणार, मथुर आज कोळे मैदानात पळताना दिसणार नाही. अ, धन्यवाद सर्वजण दाखल झालेल्या टॉप टॉपच्या नंतर आता सर्वांना उत्सुकता, लाईव्ह चालू झालेला आहे. धन्यवाद.